Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक जिल्ह्यातील अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर एकाच वेळी नाशिक ग्रामीण पोलिसांचे छापे, 6 गुन्हे दाखल, 78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी दिनांक 27 जून रोजी ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात व सायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हातभट्टीच्या दारूची अवैधपणे गाळप करणाऱ्या एकूण 6 ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून 70 लिटर गावठी दारू व 1360 लिटर रसायन असा एकूण 78,000 रुपयांचा गावठी दारू, रसायन व इतर साधन सामुग्री जप्त करून संबंधितांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याखाली 6 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. धाडस सत्रात जिल्ह्यातील मालेगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीतील सौदाने, दहिवार, येसगाव व तळकू शिवारातील अशा 4 ठिकाणी व जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील ताहाराबाद शिवारातील 2 ठिकाणांचा समावेश आहे. सदर मोहिमेदरम्यान पोलिसांनी अवैध दारू गाळप करणाऱ्या ठिकाणांवर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील डोंगरदऱ्या, नदी नाल्यांच्या लगत असलेल्या गावांमध्ये गावठी दारू हातभट्ट्यांवर छापे टाकून पोलिसांनी मुद्देमाल हस्तगत केला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार गोरक्षनाथ समंसकर, पोलीस नायक शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कुमार कोळी, पोलीस अंमलदार योगेश कोळी, दत्तात्रय माळी व मालेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकातील पोलीस निरीक्षक सावजी, पोलीस उपनिरीक्षक कोठाळे, पोलीस हवालदार पवार, नेरकर, पोलीस नायक बच्छाव वाघ, देवरे पाटील, भामरे, कुमावत, आहिरे, पोलीस अंमलदार गुंजाळ, शिरोळे, वाघ, मुंडे, कोळी अशा पथकानं चोख कामगिरी केलेली आहे. अवैध व्यवसायांसंबंधी नागरिकांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या इसमाचे नाव गुप्त ठेवले जाईल असे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्पष्ट केले आहे. त्याचप्रमाणे हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी नाल्यातील दूषित पाणी, नवसागर बॅटरीचे जुने सेल, युरिया यांसह मानवी जीवनास अपायकारक असणाऱ्या रासायनिक पदार्थांचा वापर केला जात असल्याचे आढळून आले असून अशा प्रकारे गावठी दारू हातभट्टीच्या अड्डे आपल्या परिसरात सुरू असल्यास पोलिसांशी तात्काळ संपर्क करावा असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आले. वृत्त संकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.